हे होत राहणार. विवान मम्मीच्या असे असे आडवी लाईन करू ना.
वाजवणार. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? ठीक आहात ना? तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आलोय आम्ही आजीकडे, म्हणजे कालच आलोय आजीकडे. तर आता सकाळ सकाळ मस्त देवीची आरती आहे, तर आपली आजी आता आरती घेणार आहे, तर ती सुद्धा बघूच. तर त्याआधी तुम्हाला आहे ना आपल्या आजीच्या माळ्यावर देवी बसते, तर ते थोडंसं तुम्हाला मी दाखवते, म्हणजे तिथलं डेकोरेशन आणि आपली देवी सुद्धा दाखवते. तर चला, आणि आज आपल्या आजीच्या इथे माळ्यावर देवीचा गोंधळ आहे, तर तो सुद्धा तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर आता पहिले आपण आरती घेऊ, सोबत डेकोरेशन तर असणारच. तर चला कंटिन्यू राहा. आता आपण जाऊ ते म्हणजे डायरेक्ट देवीच्या मंडपातच जाऊ. सो तुम्ही असं मस्त डेकोरेशन बघा, सोबतच आरती वगैरे बघा, आणि रात्री गोंधळ वगैरे सुद्धा असेल तर ते सुद्धा बघूच आपण. तर चला आता जाऊ आपण पण. तर म्हणजे बघा आपण आलो ते म्हणजे देवीच्या मंडपात. तर इथे सगळे असे लाइटिंग सुद्धा आहे, पण आता सकाळ सकाळ म्हणून लाइटिंग वगैरे नाही लावली आहे, तर संध्याकाळी लाइटिंग भेटेलच आपल्याला बघायला. आणि इथे बघा ही आपली देवी, म्हणजे मी म्हणते आजीच्या माळ्यावर देवी बसते, आजीकडची देवी, तर ही ती देवी आपली सद्गुरूची आई भवानी. तर बघा असं सगळं आहे. आणि आपल्या देवीचं एक छप्पन्नावं वर्ष आहे. आणि डेकोरेशन बघा, वराह अवतार आहे, असं पूर्ण सगळं डेकोरेशन केले. आणि ते वरती सुद्धा आहे. अशी आपली अंबे माता इथे आहे. आणि आता थोडं आरती पण होईल, तर येतीलच सगळे. मगाशीच बोलली की आरती पण बाकी आहे. तर बघा आता संध्याकाळी ही लाइटिंग तुम्हाला बघायला भेटेल. असं गोंधळ पण आहे, तर सगळे इथे सेटिंग वगैरे करतील. तर आता आरतीलाच भेटू आपण डायरेक्ट. तर मी पटकन अशी आंघोळ वगैरे केली आणि आली इकडे, म्हटलं थोडा आपण शूट करू अशी. आणि तिकडे आहेत ना हे लावलेत, गेम्स लावलेत, म्हणजे कुठल्या दिवशी कोणते गेम आहेत ना ते सुद्धा तिथे असं नोटीसवर लावले, तर ते सुद्धा बघूच आपण. तर चला, ते बघा मी बोलत होते ना गेम्स वगैरे, त्याचा चार्ट लावलाय, तर असे गेम पण आहे. तर थोडेफार इथे चेंजेस असतील.
तर ते बघू. हे बघा, असे सगळे गेम सुद्धा होतात.
पकडा. थांब थांब थांब. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर अवती शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जळीत मुकुट शोभतो बरा, रंजून तीनु पुरे घालीन टांगण मधीन शरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे वाळीन तमेव मा तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव.
तर म्हणजे बघा मस्त तयारी वगैरे झाली आणि आता आम्ही सगळे चाललो आहे गोंधळासाठी. तर आपल्या माळ्यावर गोंधळ आहे, आपल्या देवीचा जागरण गोंधळ आहे. तर सगळी तयारी वगैरे सुरूच आहे. सो आता आवाज येईल की नाही माहिती नाही मला बोलताना, तर मी असं शूट करायचं काम करते. तुम्ही सुद्धा आपल्या गोंधळाचा आनंद घ्या आणि सगळी तयारी बघू, सोबत गोंधळ पण बघू. आणि शेवटी ते मस्त आता दिवटी नाचवतात तर ते सुद्धा असेलच, तर ती सगळी प्रोसेस आपण बघू. सो तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या चॅनलवर. तर चला आता आपण सगळे जाऊ तिकडेच. तर मस्त अशी मजा मस्ती बघायला भेटेल. आणि मेन म्हणजे छप्पन्न वर्षातून यावर्षी पहिल्यांदाच गोंधळ ठेवला आहे देवींच्या देवीच्या इथे. तर आपण सुद्धा जाऊ. तर चला तुम्ही पण या. तर तिथे डायरेक्ट आपण गोंधळालाच भेटू. चल चल हा चल.
यश नंतर.
बोलाई राधा आई सदानंदीचा आई.
लागला तुझा लागला लागला तुला लागला लागला तुझा लागला लागला तुला लागला गडेला तुझा बांगडा गडेला तुझा बांगडा गडेला तुझा बांगडा बांगडा तुझा बांगडा बांगड्याला तुझा बांगडा बांगड्याला तुझा बांगडा बांगड्या तुझा बांगडा. गोंधळ मांडीला हा गोंधळ आहे, गोंधळ मांडीला हा गोंधळ आहे, गोंधळ मांडीला हा गोंधळ आहे, गोंधळ मांडीला गोंधळ आहे. गोंधळ मांडला गाई, गोंधळाला यावं. गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावं. अंबाबाई, आई गोंधळ, आई गोंधळ मांडला, तुझा गोंधळ मांडला, हे गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावं, गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावं. मांडराची काळूबाई, मांडराची काळूबाई, आई गोंधळाला यावं, गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावं, गोंधळ मांडला गाई गोंधळाला.
गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावं. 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 माऊरगडची नुकाई आई गोंधळाला यावं. आई गोंधळ मांडला तुला गोंधळ मांडला हे गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावं. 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 गोंधळ मांडला गाई गोंधळ पाहिजे.
बरोबर आहे.
गोंधळ घातल्यानंतर काय होतं आणि गोंधळ नाही घातल्यानंतर काय होतं ही भोळ्या भक्ताला सांगू दिलं पाहिजे.
बरोबर आहे गोंधळ बुवा.
गोंधळाची सुरुवात कुठं झाली?
आणि पहिला गोंधळ कोणी घातला?
पहिला गोंधळ घातला कोणी?
कोणी घातला हो गोंधळ बुवा?
या वेळेला भूतलावर दैत्य मातली फार.
भूतलावर म्हणले दैत्य मातले फार, म्हणून माझ्या आदिमाया शक्ती अंबाबाईने ह्या बहिरी भवानीनं
हा. घेतला अवतार.
बरोबर आहे.
जगदंबा भवानी मातेला दुर्गाष्टमीच्या दिवशी आई जगदंबा भवानी मातेला होमातून प्रगट करून घेतली
आणि ती प्रगट म्हणजे कोणी करून घेतली होती?
आणि तिला शांत करण्यासाठी पहिला गोंधळ स्वर्ग लोकांमध्ये कुणी घातला पाहिजे का?
ब्रह्म विष्णू महेश या तीन देवानी माझ्या आदिमाया शक्ती अंबाबाई म्हणले गोंधळ केला.
हा. बर.
आहे का नाही?
हा.
गोंधळ झाला एक.
तो गोंधळ झाला कसा म्हणजे का?
हा.
मग जगदंबा भवानी मातेचा गोंधळ कसा केला त्या ब्रह्म विष्णू महेशानं?
कसा केला गोंधळ बुवा?
आई जगदंबा भवानी मातेला गोंधळ कसा केला? आव त्रिभुवनात नवरात्र सजली, मनोभाव भक्ती तरुजली. त्रिभुवनात नवरात्र सजली, मनोभाव भक्ती तरुजली. मग ब्रह्म विष्णू महेशान आदि माया जगदंबा बोलली. ब्रह्म विष्णू महेशान आदि माया जगदंबा बोलली. ब्रह्म विष्णू महेशान आदि माया जगदंबा बोलली.
अंबाबाई माता मावली, हे तुळजापूरची भवानी पावली. अगं अंबाबाई माता मावली, हे तुळजापूरची भवानी पावली.
एकच बांधायचं, पण ती बांधायचं कसं माहिती का?
कसं
बांधायचं
हात लावून तिथं पाषाणाच्या भिंती उभा आला पाहिजे.
म्हणजे हात लावल तिथं भिंती उभारल्या पाहिजेत.
हात लावून तिथे पाषाणाच्या पाषाणाच्या भिंती उभा राहायला पाहिजे.
आणि नकानं चंदन करून म्हणजे खांब काढायचं, म्हणजे चंदनाचं खांब त्या नकानं कोरायचं आणि ते खांब उभं करायचं.
हा बर, उभं करायचं.
सहा मिरगाचं शेण आणायचं, माझं मंदिर सारवायचं.
बर, हा बर.
हा सात समुद्राच्या मध्ये पलीकडे जायचं.
साती समुद्र खार, साती समुद्र गोड
सात समुद्राच्या पलीकडे गेल्यानंतर त्या गरळी राजाच्या मस्तकावरचं गेंजल फुल आणायचं.
गेल्यानंतर तर तुम्हाला मी प्रसन्न होईल,
ते गेंजल फुल आणायचं, माझ्या मस्तकावर ठेवायचं.
तर तुम्हाला जगदंबा भवानी मातेचा आशीर्वाद लागेल, तुमच्या पाठीमागचा वनवास निघून जाणार नाही माझं देऊळ बांधल्याशिवाय.
बरोबर आहे, काय हरकत नाही.
म्हणून पाचवी बांधला जगदंबा भवानी माता प्रसन्न झाली.
आणि पाचशे पांडवांनी देखील माझ्या आधी माझी शक्ती अंबाबाई समोर गोंधळ केला.
दुसरा गोंधळ त्या ठिकाणी झाला, तिसरा गोंधळ झाला कुठं माहिती का?
संत तुकाराम महाराज
देहूगावाची संत तुकाराम महाराज.
दगडाचे टाळ केले आणि अभंगाच्या स्वरामध्ये तर इंद्राने काठी भंडारे डोंगरा.
आई जगदंबा भवानी माता माझ्या नवसाला पाव, मला शक्ती दे, मला बळ दे, या स्वतंत्र लढण्यासाठी मला ढाल तलवार दे, मला शक्ती दे, तुझा पाच बाळाची जोडी दे, मुलाचं लग्न होऊ दे किंवा मुलीचं लग्न होऊ दे, हारकी उलासन मी तुझा गोंधळ करील.
बरोबर आहे. तुझ्या आनंद समजे मी गोंधळ करेल.
बरोबर आहे.
म्हणून
जगदंबा भवानी माता त्यांना प्रसन्न झाली आणि त्या धामाला जगदंबा भवानी माता त्या धामाला गोंधळ कशा लिया.
कशी आली गोंधळ बुवा?
अग आई ग अंबाबाई हाकीला माझ्या धाव, अग उदे ग अंबाबाई हाकीला माझ्या धाव, आणि गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावं. हे गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावं, गोंधळ मांडला गाई गोंधळाला यावं. अंबाबाई हा केला माझ्या धाव, आणि उदय अंबाबाई हा केला माझ्या धाव.
दोन तीन तीन टाका. सालाबाद प्रमाणे
बालगोपाल नवरात्र उत्सव मंडळ.
छप्पन्न वर्षाने, बरोबर ना? छप्पन्न वर्षात पहिला गोंधळ आपल्या ह्याच्या अगोदर घातला होता.
नाही, पहिला पहिला.
वा, शंभर व्हायला पाहिजे होतं. जगदंबा बहीण भवानीने माझ्या आज माझ्या आजी माझ्या शक्ती अंबाबाईचा गोंधळ म्हणजे आज ह्या भोळ्या भक्तांनी माझ्या आजी माझ्या शक्ती अंबाबाईचा, बहिरी भवानीचा, जगदंबेचा आज ह्या भोळ्या भक्तांनी केलेला गोंधळ गोंधळी बा.
हा गोंधळ केलेला आहे गोंधळी बाबा.
तमा अशाप्रमाणे माझ्या आधी माझ्या शक्ती अंबाबाईचे म्हणजे गोंधळ अगं कुठल्या कुठल्या ठिकाणी झाले म्हणजे भोळ्या भक्ताला सांगून द्या.
ज्या ज्या ठिकाणी भवानी मातेने अवतार घेतली, ज्या ज्या ठिकाणी देवीने दैत मारली,
म्हणजे ज्या ज्या ठिकाणी माझ्या भवानी मातेनं, बहिरी भवानीनं, अंबाबाईनं ज्या ज्या
हा बरं का, कोणाला काकडा नाही मिळाला तर चालेल, पण लाईन सोडायचा नाही. एखादा एक दोन मिनिटं काकडा घेतला लगेच दुसरीकडे काकडा लगेच द्यायचा. आणि थोडस मागे सरा, मागे जावा, मागे जावा. आणि काकडा उभा धरा, उभा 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 धरा, पायी उभा धरा काकडा. हा, पाठी पाठी मागे जावा. हा बाजल बाजल त्यांना नीट बघा, लक्ष द्या व्यवस्थित. आणि काकडा विजला तर चाललं, पण टाइम सोडायचा नाही. कुणाला नाचत असेल त्यांनी सुद्धा बिगर काकड्याचं नाचत तर चालेल. आणि जेजुरीच्या खंडेराया जागरणाला याया, जेजुरीच्या खंडेराया जागरणाला याया, पैसरणीच्या भैरी देवा जागरणाला याया, पैसरणीच्या भैरी देवा जागरणाला याया, वाईच्या तुगराया जागरणाला याया, वाईच्या तुगराया जागरणाला याया, वाईच्या तुगराया जागरणाला याया, वाईच्या तुगराया जागरणाला याया. धरती आली
देवाची बेडी झाली. अरे बोला हो तुम्ही बोला, बोला हो तुम्ही बोला, म्हाळसा राणीला, म्हाळसा राणीला, म्हाळसा राणीला, म्हाळसा राणीला, हो मल्हारी रायाला, हो मल्हारी रायाला, हो मल्हारी रायाला, हो मल्हारी रायाला. लईगार
भरपूर वेळ लागणार.
ए थांब आता तुम्ही. ते माझ्याकडे फोन देतो.
हो, इकडून जायला पहिला, इकडून पाय पडा.
पुढची पीठ पुढची चार्जरची वरची बरोबर. हा ठीक ठीक. अरे काय अरे इकडे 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 चार्जर
थोडंसं घे, थोडंसं. वर देऊ काय? ठीक आहे.
किनार गे अनवर माझ्या आईचा मंगळवार गे वर माझ्या देवीचा मंगळवार. साडीला पिवळी किनार ग, साडीला हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आली डोंगर सोडून ग मंदिर सोडून, हिरव्या पातळा घालून ग अंबाबाई, पातळाच लेणं. हिरव्या पातळाच लेणं ग अंबाबाई, पातळाच लेणं. आणि वाघावर स्वर ग अंबाबाई, वाघावर स्वर. मरण केला तर ग अंबाबाई, मरण केला तर. मरण केला तर ग अंबाबाई, मरण केला तर. या नारळाची खीर ग अंबाबाई, नारळाची खीर. नारळाची खीर ग अंबाबाई, नारळाची खीर. आनंदी गवागाई भवानी ग जगदंबे माता आई कृपणवंता. आरती भवानू मन भाऊ भवानू अंबाबाई रेणुका. जय देवी जय जय भवानी जय माला माता आई कृपणवंता. आरती भवानू अंबाबाई रेणुका. अरे मानवर सोनाई आई ग.
पडली हातात गाईच्या, पडली हातात आईच्या, पडली हातात नौखंडाचा करून भवानी मंदिरात. आणि संपडा वाजला गाईचा, संपडा वाजला. पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
येईल माझ्या मती बाबोदाला करुण
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
आई जगदंबा भैरव भवानी सुखदे सांभाळ दे डाकडा दूर कर, बाळ पकडे सुद्धा आनंद कर, प्रपंचात काम धंद्यात मुक्ती ताकद दे, शिव दे.
देतो ना.
हा भोळ्या भक्त तुझा गोंधळ केलाय, मान्य करून घे सर्व. त्यांच्या पाठीशी आलेले विघ्न दूर दूर कर आणि सगळ्याला सुखात ठेव. दे त्यांच्या तांदूळ तांदूळ दोघांना हात लावा.
काय पैसे होते मगाशी आणून ते सगळे होते शंभर.
नवरात्रीतला गोंधळ झाला का?
झाला.
हे घे.
भैरी भवानीचा गोंधळ झाला का?
झाला.
गोंधळ झाला का?
हम देतो
झाला.
त्यांना दिले ना.
गोंधळ झाला का?
झाला.
गोंधळ झाला का?
झाला.
हा, ठेवा खाली. हा, ठेवू नका, नाव घ्या.
आता घे ना.
पन्नास रुपये आलेच की
आता घ्या भाजी भाजी.
भाजी सोडून दुसरं घ्या.
अंबे मातेच्या मंदिराला सोन्याचा कळस, राजेंद्र रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
वा वा. आता तुम्ही त्यांच्यापेक्षा भारी घ्या.
थांब, देतो पावती हातात लगेच देतो आता.
वन बाटली, वन बाटली टू ग्लास.
तू भाजी बदल.
हा, वन बॉटल टू ग्लास. हा.
हा, लाल माठ घ्या.
पन्नासचा एक रुपये कर.
मेथीची मेथीची भाजी कॅन्सल करायला पाहिजे.
हा, आंबाडे घ्या. हम्म.
पन्नासचा एक डॉलर सांगितलं.
त्यांना ते नारळ दे. तिथलं एक नारळ द्या दादा. तिथलं एक नारळ द्या.
सो म्हणजे बघा दोन वाजलेत पूर्ण. आता जस्ट गोंधळ सगळं आवरलंय, म्हणजे संपलाय आणि आम्ही सुद्धा आलो झोपायला. इकडे आजी बसले. आजी पहिल्यांदाच गोंधळ होता ना, म्हणजे देवीकडे पहिलाच म्हणजे, आणि आम्ही सुद्धा पहिल्यांदाच आलेलो गोंधळासाठी, म्हणजे आम्ही खास गोंधळासाठीच आलेलो. तर चला, तुम्हाला आता कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.